गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मी टेबल घेतला आणि जे काही गणपती बाप्पा म्हण गणपती बाप्पा बसवण्यासाठी साहित्य लागते, एक एक साहित्य मी घ्यायला लागलो. मला पूर्ण असं एक गणपती बाप्पासाठी मंडप तयार करायचं आहे. त्यासाठी वेगवेगळे मी जे काही लागतं साहित्य ते साहित्य एकत्र घेतलं. मग माझ्यासोबत माझे <clears throat> दोन्ही भाऊ, वडील, आम्ही स म्हणजे पूर्ण फॅमिली म्हणून आम्ही सजावट केली. खूप अशा चांगल्या प्रकारे आम्ही करायला लागलो आहे. मग काय, टेबल घेतला, लाकडे घेतली, मंडप तयार मंडप तयार केला. मग एक तर पहिल्यांदाच करायला लागलो आहे, जमत नव्हतं. पण बाप्पा बाप्पाची आ येण्याचा आनंद, त्या आनंदामध्ये सगळं काही करायला लागलो. नंतर मंडपचं कसाबसा तयार केला मंडप, म्हणजे छानच झाला आहे. पण जसं जे जेवढं होईल तेवढं त्या पद्धतीनं तयार करायला लागलो आम्ही. नंतर आमच्यासोबत आमच्या म्हणजे भावाची वाईफ, आमच्या वहिनी पण होत्या. जसं येईल त्या पद्धतीनं आम्ही करायला लागलो. फायनली एकदम असं वाटतं एकदम छानपैकी झालेलं आहे. मग आत्ता काय, आता आता मंडप तर तयार झाला. आता मग गणपती आणण्यासाठी मी आणि माझा भाऊ आम्ही दोघेही निघालो गणपती आणण्यासाठी. मग गणपती पाहिले, खूप असे म्हणजे खूप असे वेगवेगळ्या कलरचे गणपती होते. मग कोणता पसंत पडत नव्हता. मी वेगवेगळ्या दुकानात मी आणि माझा भाऊ गेलो. मग फायनली मला एक दुकानामध्ये गणपती पसंत पडला. मग नंतर मग मी यांच्याकडून घेतला, गणपती घेतला आम्ही. मग गणपती घेतल्यानंतर मग घराच्या दिशेने सगळे सगळेजण वाट पाहत होती गणपतीच्या आगमनाची. मम्मी, वहिनी, माझ्या आजी सगळे पाहत होती. मग काय, फायनली गणपती आम्ही मी पसंत केला. मग पसंत करून घराच्या दिशेने गणपती घेऊन चाललो. मग काय घरा मग काय तिथून निघालो आणि जवळ घराच्या जवळजवळ आलो. मग काय, घराच्या जवळ आलाच आमची वहिनी आणि आमच्या मम्मीनं बाप्पाच्या आगमनाचे स्वागत चांगले केले, त्यांची पूजाही केली. मग काय, सगळं घरामध्ये वातावरण एकदम छान होतं बाप्पाच्या आगमनाचे. मग वरच्या मजल्यावर बाप्पाचे आम्ही मंडप तयार केले होते. मग सगळे मिळून आम्ही वर गेलो. मग बाप्पाचे जिथं मंडप आहे त्या ठिकाणी एकदम सजावट तर एकदम छान झाली आहे. मग काय, मी वरचा जे बाप्पाचा कागद आहे ते कागद काढला. मग काढल्यानंतरनं बाप्पाचे म्हणजे जागा जी आहे ती खूप एकदम सुंदर अशी जागा सजवलेली आहे. मग काय, कागद काढल्यानंतर बाप्पांना त्यांच्या त्यांच्या जागी एक मी ठेवलं. खूप असं एकदम छानपैकी सजावट वगैरे केलेले आहे. एकदम एकदम मस्त वाटायला लागलं. नंतर बाप्पाला त्यांच्या जागी ठेवलं. मग नंतरनं रांगोळी वगैरे एकदम छान काढलेलं आहे. मग आरती वगैरे सगळेजण आम्ही म्हटलो आणि मीच पहिला मान आरतीचा मीच घेतला आणि मीच एकदम छान प्रकारे बाप्पाची पहिली आरती केली. आरती सगळ्यांना झाल्यानंतर सगळ्यांना आरती दिली.
मग सगळ्यांनी त्या बाप्पा तुझे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. आमच्या पाठीमागचं जे काही प्रॉब्लेम आहे सगळे तू दूर कर, हीच अपेक्षा आहे.